मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो काही प्रश्न आहे तो सातत्यानं राज्यामध्ये चर्चेत येत असतो आणि त्यावरूनच विरोधकांनी रान माजवलेलं असताना मुख्यमंत्र्यांनी अतिशय जबाबदारीचं विधान याबाबत केलेलं आहे की कर्जमाफीबाबत ते नेमके काय बोलले याची क्लिप तुम्हाला ऐकवणार आहे. मात्र कर्जमाफी देणार, कशी देणार, कधी देणार, त्याच्या पात्रता व निकष काय असणार किंवा कर्जमाफी मिळणार किंवा नाहीच मिळणार याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तेव्हा या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर हे सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यामध्ये यावर्षी पहिल्यांदाच अतिवृष्टी झालेली आहे, तशी यापूर्वी अनेक वेळा अतिवृष्टी झालेली आहे. नैसर्गिक आपत्ती ही शेतकऱ्यांसाठी नवीन गोष्ट नाही आहे. मात्र यावर्षी जी काही अतिवृष्टी झाली तर या अतिवृष्टीमध्ये नुसती शेतकऱ्यांच्या पिकांचंच नुकसान झालेलं नाही, तर मराठवाड्यामध्ये गुरं ढोरं सुद्धा वाहून गेलेले आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतजमिनी सुद्धा खरडून वाहून गेलेल्या आहेत आणि मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून राज्यातील राजकारण चांगलंच तापलेलं दिसत आहे आणि मुख्यमंत्री यांनी पुन्हा एक नवीन वक्तव्य या कर्जमाफीबाबत केलेलं आहे आणि मग त्याच्यामुळं या चर्चेला पुन्हा एकदा एक नवीन वळण मिळालेलं आहे की अलीकडच्या काळामध्ये अतिवृष्टीमुळे मराठवाड्यात जे काही मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं जे काही नुकसान झालेलं आहे तर त्याला भरपाई म्हणून सरकारकडून पॅकेज आणि बच्चू कडूच्या आंदोलनानंतर कर्जमाफीची घोषणा करण्यात आली. तीस जून पर्यंत कर्जमाफी देण्यात येईल. मात्र जे काही सरकारकडून पॅकेज दिलेलं आहे तर त्या संदर्भात नुकताच काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याचा दगाबाज म्हणून दौरा केलेला आहे आणि त्यावेळेस प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी ठाकरे यांनी संवाद साधला. तुम्हाला मदत मिळाली का, किती मिळाली, काय मिळाली, तर त्यावेळेस पुरावेच शेतकऱ्यांनी त्यांच्या समोर सादर केले. मराठवाड्यात काही दिवसांपासून जे काही नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानीचं मराठवाडा, विदर्भ आणि महाराष्ट्रामध्ये तर प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत ती मदत पोहोचलेली आहे का? मग त्याऐवजी सरकारनं सर्वसमावेशक अशी कर्जमाफी करावी या धर्तीवर सरकारने आता तात्काळ कर्जमाफी केली पाहिजे अशी मागणी विरोधकांकडून सातत्यानं होत आहे. आणि मग ही होत असताना देवेंद्र फडणवीस यांनी जे काही विधान केलेलं आहे तर ते त्यांनी या चर्चेच्या पलीकडे जाऊन कर्जमाफी हा तात्पुरता उपाय असेल, तो कायमस्वरूपी उपाय नसेल असं विधान केलेलं आहे. आणि मग त्याऐवजी काय करता येईल तर याबाबत सांगत असताना जे विधान राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे की कर्जमाफी ही तात्पुरती मलमपट्टी असेल, हा कायमस्वरूपी उपाय नसेल, तर ही गोष्ट सातत्यानं दोन हजार सालापासून म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून उजागर होते आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा प्रश्न जो सातत्यानं उजागर होतो आहे तर त्यावर जी काही शेतकऱ्यांकडून किंवा शेतकऱ्यांच्या नेत्यांकडून मागणी केली जाते की शेतकऱ्यांना कर्जमाफी ही नकोच, कुठल्याच शेतकरी नेत्यांना ही कर्जमाफीची मागणी केलेली नाही, उलट शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि त्याच्यासाठी उपाययोजना म्हणून सरकारकडून, मग हे आत्ताचं सरकार असो किंवा त्यावेळचं सरकार असेल, की कर्जमुक्त होण्यासाठी ज्या काही उपाययोजना सांगितलेल्या आहेत तर शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव द्या, ही मागणी शेतकऱ्यांकडून सातत्यानं होते आहे. मात्र अद्यापपर्यंत पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून अजूनही शेतकऱ्यांच्या घामाला प्रतिष्ठा मिळालेली नाही, ही या देशाची वस्तुस्थिती आहे. दुसरीकडे स्वामीनाथन आयोगाचे जे काही शिफारशी आहेत की ज्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उपाययोजना शोधण्यासाठी स्वामीनाथन आयोगाची नियुक्ती केली होती, नेमणूक केली होती, तर त्यांच्या ज्या काही शिफारशी असतील तर त्या शिफारशी अद्यापपर्यंत लागू झालेल्या नाहीत. सरकारला नेमक्या काय अडचणी आहेत किंवा त्याच्यासाठी पंचांग उपलब्ध नाही किंवा मुहूर्त सापडत नाही, हा एक न समजणारा प्रश्न आहे की शेतकऱ्यांना जे काही उत्पादन खर्चावर आधारित जो काही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त भाव दिला पाहिजे तर तो दिला जात नाही आणि कर्जमाफी नक्कीच महत्वाची आहे असं विधान देवेंद्र फडणवीस करतात. आम्ही ती महत्वाचीच मानतो, पण कर्जमाफी ही शेती समस्येचं अंतिम उत्तर नाही असंही ते म्हणतात. त्यामुळे तात्पुरता दिलासा मिळेल पण भविष्यातील संकट यामुळे टळत नाही, हे फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून सांगतात. आणि याच मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीपूर्वी सातबारा कोरा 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 असा मंत्रजाप केला होता आणि लोकांची मतं पदरात पाडून घेतली, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले आणि त्यांचीही मतं पदरात पाडून घेतली. आता अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख लाडक्या बहिणीसाठी असताना सतरा नोव्हेंबर पर्यंत एक कोटी दहा लाख महिलांची केवायसी बाकी असल्याची आकडेवारी ही सरकारी सूत्रांकडूनच प्राप्त झालेली आहे आणि एका दिवसामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं या बहिणींची केवायसी पूर्ण होणं शक्य नाही आणि अशा स्थितीमध्ये सरकारला एकतर मुदतवाढ द्यावी लागेल किंवा त्या एक कोटी महिलांची नावं त्या योजनेतून वगळावी लागणार आहेत. त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या मिशननुसार राज्यातील पंचवीस हजार हेक्टर शेती नैसर्गिक शेतीकडे वळविण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असल्याचं आणि यासाठी बियाणे कंपन्यांना आवश्यक ते मार्गदर्शन देण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं जे काही वक्तव्य फडणवीस साहेब यांनी केलेलं आहे तर ते अतिशय चुकीचं आहे. कारण राज्यामध्ये जवळपास बेचाळीस हजारच्या आसपास गावखेडी आहेत आणि एका गावखेड्याचं जे काही शेतीचं क्षेत्र आहे तर ते जवळपास एक ते दोन अडीच हजार हेक्टर पर्यंत आहे. मग यातून जेमतेम वीस ते पंचवीस खेडी महाराष्ट्रातली या नैसर्गिक शेतीच्या कक्षेमध्ये येतील, म्हणजे हे कर्जमाफीवरचं उत्तर नाहीये. आणि याला जर नैसर्गिक शेती तुम्ही म्हणत असाल तर आदरणीय फडणवीस साहेब दोन हजार साली जवळपास पंचवीस वर्षापूर्वी पद्मश्री पुरस्कार प्राप्त सुभाष पाळेकर यांनी नैसर्गिक शेतीची चळवळ सुरू केली होती. झिरो बजेट सर्व शेती चळवळ चळवळ की जे ही मग त्यावेळेस कुठलंही सरकार असो त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, मात्र ती चळवळ बंद पडण्याचं काम हे सरकारनंच केलेलं आहे. रासायनिक शेतीला प्रोत्साहन द्यायचं होतं, लोकांचे जीव तुम्हाला त्या सरकारला घ्यायचे होते, म्हणजे सरकार नावाच्या व्यवस्थेला घ्यायचे होते की रासायनिक शेती ही घराघरामध्ये पोहोचवायची होती, शेतकरी परावलंबी बनवायचे होते आणि मग कंपन्या सांगतील ते औषध फवारायचं, कंपन्या देतील ते बियाणं शेतामध्ये पेरायचं आणि अशा स्थितीमध्ये पारंपरिक जी काही नैसर्गिक बियाणे होती ती पूर्णपणे संकरित बनवून नष्ट केलेली आहेत. आणि आता आता नैसर्गिक शेती नावालाही शिल्लक राहिलेली नाही. जी काही शेत शिवारामध्ये आंब्याची आणि जी काही निसर्गाने निर्माण केलेली काही जुनी लिंबाची बाबळीची झाडं आहेत तेवढीच फक्त नैसर्गिक आहेत, बाकी नैसर्गिक असं काहीच राहिलेलं नाही. आणि मग त्या माध्यमातून कॅन्सर, लठ्ठपणा, शुगर, ब्लड प्रेशर हे सगळ्या प्रकारचे आजार हे घराघरात पोहोचलेले आहेत आणि त्यासाठी आजारावरच्या उपचार खर्च देण्यासाठी आयुष्यमान भारत सारख्या योजना आहेत, मात्र त्या योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे, वास्तविकता आहे. मग सरकारला जर द्यायचंच असेल तर सरकारना एकरी शेतकऱ्यांना एक लाखापर्यंत, म्हणजे शेतकरी जर मागणी करत असेल तर एक लाखापर्यंत तो कशासाठी घेतो याचं सरकारला काही घेणं देणं नसावं. मग भलेही तो त्याच्या शेतामध्ये झोपडं बांधल, गोठा बांधल, गाय घेईल, म्हैस घेईल, त्याची दारू पिईल, जुगार खेळेल, याच्याशी सरकारला काही घेणं देणं नसावं. त्याला एकरी एक लाखापर्यंत बगर व्याजी पतमर्यादा द्यावी की मग तो जर काही एक लाख रुपये फेडत नसेल तर त्याला परत बँकांचे दरवाजे हे कायमचे बंद करण्यात यावेत. देऊन तर बघा. आणि जर मजुरी करणारा असेल तर त्याला मजुराला पन्नास हजारापर्यंत, एक लाखापर्यंत, त्यालाही दोन लाखापर्यंत पतमर्यादा दिली पाहिजे, त्याला कर्ज दिलं पाहिजे बिगर व्याजी. मग तो सुधारतो की नाही हे पहा आणि आम्ही सुधारतो की नाही हे तुम्हाला दाखवून देतो आम्ही. तुमच्या उपमुख्यमंत्र्याची शेती ही ए आय टेक्नॉलॉजीद्वारे होत असेल कारण त्यांच्याकडे पैसा आहे बक्कळ, परंतु आमच्या शेतकऱ्यांची पत्र अजूनही गळतात, तर त्याच्यावर दरवर्षी शेतकरी हे मेनकापडाचं चवाळं टाकतो.
शेतामध्ये त्याला झोपडं बांधायचं पण अवसान नाहीये. ही सगळी इथली शेतकऱ्यांची आणि शेतीची अवस्था झालेली आहे. तर असो, तुम्हाला अक्कल सांगून काही फायदा होणार नाही, कारण हा आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही. परंतु आमच्या या दर्शकांना काय वाटतं ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये.